राज्यातील केंद्रीय कर्मचारी पेन्शनर्सना मिळणार एडवान्स पगार आणि पेन्शन. या दिवशी खात्यात येणार पगार. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारकडून आपल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनरसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. गणेशोत्सव आणि ओणम या महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर काही राज्यांमध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार, वेतन आणि पेन्शन वेळेआधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे कर्मचारी आणि निवृत्तधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रात आगाऊ पगार आणि निवृत्ती वेतन. महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय कर्मचारी, ज्यामध्ये डिफेन्स, पोस्ट ऑफिस आणि टेलिकॉम विभागांचा समावेश आहे, त्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा पगार आणि पेन्शन सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिळणार आहे. गणेशोत्सव सत्तावीस ऑगस्टला असल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या सोयीसाठी हा निर्णय घेतला गेला आहे. तसेच महाराष्ट्रात कार्यरत केंद्रीय औद्योगिक कर्मचाऱ्यांचे वेतन देखील याच दिवशी आगाऊ देण्यात येईल. वित्त मंत्रालयाचे आदेश. वित्त मंत्रालयाच्या ऑफिस मेमोरंडमनुसार ही आगाऊ रक्कम म्हणून गणली जाईल आणि अंतिम हिशोब करताना समायोजन केले जाईल. जर काही फरक राहिला तर तो ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पगार, वेतन किंवा पेन्शनमधून वसूल केला जाईल. मंत्रालयाने सर्व विभागांना हा आदेश तात्काळ कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच रिझर्व्ह बँकेला सर्व बँक शाखांना आदेशाची माहिती देण्यास सांगितले आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनर्सना मोठा दिलासा मिळाला आहे.